नमस्कार मंडळी, कसं आहे? तर तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे काकासांच्या सोबत देवदर्शनाला चाललो आहे. कुठे कुठे जायचं ते पण मला ना माहिती. मला कॉल केला तर बोलतो आपल्याला जायचं आहे देवदर्शनाला. तर ठीक आहे, मी पण आहे ना बोललो डायरेक्ट चला बोललो. तर चला बघूया कोण कोण आहे ते पण बघू आणि कुठे कुठे जायचं आहे ते पण तुम्हाला सांगतो. तर चला, अजून कोण आला नाही, पावणे सात झाले, सात वाजता निघायचं आहे. तर चला भेटू. चला मंडळी, तर आपल्या गाड्या वगैरे आल्या काकाच्या, तर निघू आता, बघू कोण कोण येत आहे. गावदेवीचं दर्शन वगैरे आपण घेऊ मस्त. इकडं आपली गाडी उभी आहे मस्त लाल परी. ते चार जण आहेत, अजून दुसरी एक गाडी आहे बहुतेक.
Arrived.
तर काहीच वाजले सव्वा दहा आणि आम्ही पोचलो देहूला. तर चला देहूच्या मंदिरात आपण मस्त असं दर्शन करू. मोबाईल वगैरे इथं ठेवलं नाही. चला भेटू आता डायरेक्ट मंदिरात. अरे बाबा, दर्शन झाला तुमचा? आम्ही आलोच. कुठे आतमध्ये गेला का? थेट लोक दर्शन करून मोकलं. कधी आल्या?
आता झाले होते.
जय. चला आम्ही येतो आता. काहीच तर इथं आपला देहूच्या मंदिरात मस्त असं दर्शन झाला आणि इकडनं निघणार आम्ही आळंदीला. त्याच्यानंतर जेजुरी ना डायरेक्ट?
हा, नंतर जेजुरी.
त्याच्यानंतर डायरेक्ट जेजुरी. तर चला आता निघू आपण, जाऊ आळंदीला. आपल्या सोबत बघू शकता एवढी पब्लिक आहे, सगळी मोठी मोठी लोक आहेत. हे शेटचा तर नादच नाही. तर चला भेटू आता आळंदीला. काहीच तर आता आम्ही पोहोचलो आळंदीला. गाडी इथं पार्किंगला लावली आणि समोर इकडं मंदिर आहे. तर चला दर्शनासाठी लाईन, आणि आता आम्ही लाईनीला लागतो. काय करायचा ना ना लाईनीला लागायचा काय?
ना ते बघ, ते बघ पहिले कुठं ते बघ, ते ना लाईनीला लागणार, ते लाईनीला लागणार बाहेरून.
ते लाईनीला राहतील काय? चला बाहेरून दर्शन घेऊ आता. मधु का तर दर्शन घ्यायचे. लाईन बघ, लाईन बघ, ती बघ काय करत, ती बघ अशी वर्षी. मधु का लाईनीला राहते ना?
दीड दोन तास लागतील. आराम पण भेटेल बघ.
बघू आणि नमस्कार करून पुढे जाऊ.
नाही ते पाठीमागे आहेत, पाठीमागे आहेत. फोन लावतो. लाईनीला लायचा बोलतो, बाहेरचे दर्शन घ्यायचे, बाहेरचे दर्शन घेऊ.
लाईन अशी अशी लाईन आहे. हा लाईन मोठी आहे. हा, लाईन लई मोठी आहे. मग दर्शन घ्यायला चला.
अरे दोन तीन तासात पोहोचू आपण,
चला मुख दर्शन घेऊ. हा
दोन तीन तासात पोहोचू. नमस्कार, दर्शन घ्यायचं आहे बोलतो, दोन तीन तास लाईनीला राहू.
तुम्हाला माहित आहे ना, वळखीच आहे की कोण? हो, माझ्या तेवढं
आम्ही पण तेच बघतो.
कानपुरी कानपुरी.
इकडनं आहे का? हा इकडनं, इकडनं नाही, ते अन्नपूर्णासाठी.
दोन वडा खाल्ला तरी बोलतो भूक लागली म्हणून.
का मधु आका चुकले, अर्धा एक तास झाला आम्हाला भेट ना.
हो.
लाडू कसा घ्यायचा?
ए तुला दिसला काय मधु आका?
नाही दिसला.
हे सगळं घाबरल्यान, अर्धा एक तास झाला मधु आका भेटे ना.
लाडू लाडू
नाही दिसला, कुठे चुकला काय माहित नाही, बघू तर शोधतो.
लाडू घ्यायचा की लाडू कसा घ्यायचा?
लाडू खायला गेला असेल
लाडू घेतोय का तो?
मधु आका, लाडू खायला गेला असेल. अर्धा एक तास झाला भेटे ना. हो इथं लाडू वगैरे भेटतात पण मधु आका काय भेटे नाही.
हा, साधे कुठे मग?
किती वेळा बाथरूमला? आता पाच मिनिटं झालं उतरलेला. चला टाकून. आता का काय करायचं, टाकून द्यायचा.
मग आता ना मग त्याच्या मग लागता.
चला अजून दहा पंधरा मिनिटं आम्ही बघू भेटत काय.
अरे मोबाईल त्याच्या ना द्यायचा, मी आप तो दाखवतो.
पाच पाच मिनिटाला थांबवत. हे तेव्हा दर्शन आपण इकडून घेऊ जरा.
हे त्याला टॉनिक दे ना, टॉनिक टॉनिक घ्या.
आम्ही तसा मुख दर्शन घेतला.
तो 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 भेटला, तो भेटला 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 भेटला.
थांबा थांबा, कुठे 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 कुठे?
तो तो
तिकडे आहे का? चला बघू, चल बघू, चल
वर दर्शन, पिपला दर्शन.
दर्शन घेतो पिंपलाचा. रामकृष्ण हरी. सगळे मंडळी इकडे बसले मस्त दर्शन घेऊन.
हा, कुठे गेला आता? बरं काय झाला, पुढे गेला.
परत गायब झाला. यो मधु आका, हे बघ इकडे, यो इकडे भेटला भेटला.
हे चुकलाय माणूस.
अरे मधु आका अर्धा तास तुला बघतो आम्ही. ए मधु आका
अर्धा तास.
दोन वेळा लगेच मी येतो तुम्ही.
ए मधवा का कौशी वागताना तुला सगळी सगळी फिरला गोल गोल. हे गाडी चपला ठेवल्या कसला धावतान बघा, पाय भरतान.
बाई बाजूने ये ना तेवढं चांगलं. मला येणार आहे. ए शेठ. हा.
लावायला येणार रे बाबरा का, लावायला येणार आपल्याकडं.
दहा रुपये दे, दहा रुपये दे, दहा रुपये दे ना, दे दहा रुपये दे,
शेट दे शेट
मला विमले मला विमले
येल ना तो लावायला येल बा, लावायला येशील ना मग तर बघ लावायला येम बोलतो.
दे दहा रुपये दे, दे दहा रुपये दे,
दे
दे दहा रुपये दे, दे दहा रुपये.
देल देल तो धाम. यो, यो, आले मधु शेट काले, मधु शेट काका. यो यो पिशवी घेऊन आले ना तो देल.
किती म्हणाले ना तो मेन साहेब आहे. हा तो
थांब देतो मामा, देतो देतो.
हे बघ, हे बघ, यो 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 मेन सेट आहे. यो निवडून पण आले बाबा. छाती बघ किती, छाती किती रुन आहे बघ किती बाबा.
बघ मामा खुश ना आता? ए मामा खुश ना?
कधी र कधी र हा
दहा रुपये दहा लावायला याल ना?
तो मामा काम करतो तुझ्या हरक्यानी ताई.
येतं आपलं आपला फार्म हाऊस येतं का?
चला चला. ए मामा ये बा, या शेटचा नंबर घे, या मेडिसिन कामाला लावील दीपक पाटील त्याला. आज फुल दमलो गाडी चालू चालून, आता इथे थांबलोय. इथून अजून जेमतेम तीस किलोमीटर. आणि इकडं पाण्याच्या बाटल्या वगैरे घेतल्यात, खायला घेतले. शेट गेलं तिकडं, शेटला लय काही झाले, कधी जाते ना कधी बसते असं झाले शेटला. का खवालतोय नुसता खवालतोय शेटला, गाई बघ असले आले, नुसता खवालतोय.
भूक लागली ना कधी
जेवू आता का जेवू?
दारू प्यायची.
चला पटापट जाऊ, अर्ध्या रस्त्यात जाऊन जेवू मस्त. काय शेट तुला प्यायची पण आहे?
दारू प्या तिघी खाऊन.
अरे बाबा दुनिया आहे.
अरे चल माय बाबा, घास ना पोटान तीन फक्त वरभाव खाले कामाले तुमची हो.
चला ना. काय तिकडं नजारा बघा. आणि या नजाऱ्याच्यात आम्ही घाटावर इथं आता जेवायला बसणार आहोत रस्त्याच्या कडेला. राहिलाय शेट तयारीशी झाल्यान, शेट बसला जेवायला.
बाबू ये ना इथं
लय भूक लागली, लय टाइम झाला, तीन वाजले.
बसा इथे या. हा, तेच ना. त्याला बघा आता.
तर फायनली आपण पोहोचलो जेजुरीला आणि आपण पण आपल्याला मस्तपैकी पायथ्याशी भेटले इथे समोर बघू शकता जेजुरीचा दर्शन. आणि इथं आपल्याला बाजारातच रूम भेटले मस्त. तर मस्त आता फ्रेश होतो आणि उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे दर्शनाला. तर आता जेवण वगैरे करू, मस्त पार्टी वगैरे होईल. तर भेटू थोड्या वेळात, तुम्ही सोबतच राहा. काही मस्त असा फ्रेश वगैरे झालो आणि नागा गायकर शेटच्या सोबत आता चाललो आम्ही मार्केटला भाजी वगैरे आणायची. यांचं यावेळी चार कोंबडे घेतल्यात, आम्ही व्हेजिटेरियन आहोत, तर भाजीचा आम्ही बघतोय आता. आणि यांना चाकण्याचं पण बघायचं आहे. तर चला काकडे, अद्रक, टमाटी मस्त मोठा आहे तसे मार्केट.
आता चाललो आम्ही तिघ जण. तर बापूची दार, याची दार बघली, माझी दार बघली, मग गेलो बापूची दार.
अरे पण तो बोलला कधी का वाघाला धरले म्हणून?
वागायला ना आम्ही. अरे कोडा तिथून पार झाला. याची आणि जो कोळेला घ्याला, आमची दोघांची गाडी होती, आम्ही पळालो. मी यान द्यायचा वराला. हा, असा याने आपटला. नाही नाही, यायचा.
आता तो
ए वाघाची आता का वाघाची कुस्ती आहे का? होय का बे?
ए नाना,
वाघ ऐकून घे, ऐकून घेतोस माझे. ऐका तो.
फुल मजा, फुल कॉमेडी चालू झाली.
ए वाघाची कुस्ती कशी असते? वाघाची कुस्ती
एक मिनिट, एक मिनिट. ए बोल. ए वाघाची कुस्ती कशी?
काय डेंजर वाघाची कुस्ती घेतलेली मधुआकानी. हा मंडळी, तर सकाळचे वाजले पावणे सहा आणि आम्ही चाललो गडावर दर्शनाला. अय कालोखी दिशा. चला बघू किती पब्लिक आहे.
पाहिजे बघ.
बाहेर लय डेंजर आहे खाली पोहोचला तो. इकडे सगळा दरवाजा लागलाय. चला, सगळी दुकानं पण बंदच आहेत अजून. फीस दमलाय उम्या, फीस दमले. रात्री बोललो दोन वेळा चढू. दमला का बघ, रात्री पण सांगते दोनदा आले असतं बोलते. चला चला गाईज, फायनली आपण पोहोचलो जेजुरी गडा.
काय सकाळ सकाळी काय रे आतमधून अजून उघडलं नसेल. सकाळ सकाळी काहीच गर्दी नाही लाईनला. पटापट पटापट जाऊन दर्शन घेऊ. पूर्ण खाली आहे बघा. ई, आता मोबाईल पडला असता. सदानंदाचा. चला काही फायनली आपण आता
मंदिरात.
जय मल्हार. आपल्याला मस्त असं दर्शन भेटलं. इकडे पण आलो आपण दर्शनाला. आमची मंडळी आता आले इथे दर्शनाला. <laughs> रात्री फुल टाईट. तो काय बघ, तो हेलिकॉप्टर इथे उतरायचा तो
आत्माराम बाबांनी हेलिकॉप्टर पडला, क्रॅश झाला, पडला खाली बोलतो.
मधुआकाला यायचा होता त्यानं.
सकाळी दाखवला
झालं पाच सहा दिवस झाले.
नाही नाही, हेलिकॉप्टर नाही म्हणत त्याला,
बातम्या बघतो.
आता छोटासा काय
काहीतरी म्हणतात त्याला, नाव आहे काहीतरी.
इथं भरलं.
आपण आम्ही हेल्थच बोलतो.
त्या पत्रानं पडला त्या घरावर.
त्याला नंतर दाखवावं लागेल टीव्हीला काय होतं मोबाईलवर, तेव्हा समजेल.
टीव्हीला दिसेल न्यूज बघ.
दीड हजार रुपये होता इथून इथं आला.
इथनी तुमची तिथं सोडणार तो.
चहा पिते का?
देव का चहा चांगला आहे, चहा आता चांगला दादा हान.
बसा भानू मालसा दोघं आहे तू.
<laughs> मधु आकाला घोड्यावर बसायचे या. आणि मोठ्याल्यांचं पन्नासच.
पचास.
घोड्या बसायचे काय येईल का राऊंड मारून असं पूर्ण काढायला? काय करत
पन्नास बसून चाल काय हे.
ऐ
काढायचे का? काढायचे भाई, फोटो काढून दे, पन्नास ला फोटो काढायचे.
मग एक राऊंड पण मारील, मारशील ना होतो का?
रावण कसं मारली आणि याची खूप लोकला.
धावतो तो बसल्यावर.
तो धावतो.
त्याही चावी का चावी काढून ठेवली मी.
मधु काका पण लगेच बसल.
चावी लावल्या लावल्या तो निघल.
बसाचा. बस वरती.
उमेदा चावी फिरवता.
मी काय कॅमेरा कॅम कॅमेरा.
तलवार
मित्रांनो, आता आपण आलो इथे गडावर. छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजीराजे भोसले आणि त्यांचे मावले वगैरे सर्व.
तलवार जाऊ दे जाऊ.
ये बाबा.
निर्बल पलाल अगा गडाला आपला राऊंड मारून एक
मला ना तो.
राऊंड मारून येईल चौका धरून रस्ती धरून घे.
सावकाश उडी मारील हो, उडी मारील. आलू
आ, देवा, कंट्रोल आहे.
आ मार रशे धर झालो.
जाऊ दे, जाऊ दे बाहेर.
ही घाल.
हा, ही घाला पाहिजे, ही टोपी टोपी
यायला कसा असा.
आहा
हा, धर.
टोपी घाल.
तलवार दे ना दे. हा, मग ते घे दे, हा दे.
अरे
कसं लावायचं लावून घे.
हा.
हा, टोपी घाल, गॉगल कार.
अशी घाल. चष्मा काय?
हा हा
हा, अशी कशी येते?
सगळी पोच बीच सगळा सांग कसा आहे तो.
हा
हा
हा, चष्मा काय?
ना बरोबर आहे.
हा मग का घोड्यावर बसून कसा वाटला?
बरं आहे.
बरा वाटत ना?
लग्नाला
गाईस बघू शकता फोटो बिटो मस्त काढले.
मग
लग्नाला इच्छा पूर्ण नव्हती झाली, ते आता करून देते.
तो तिरका मारला बघून तुझे कमी बघल्यास ना सार काढायचा असं आहे.
हा झाली ना तुझी इच्छा पुरी?
तो असा मान करतो असा इच्छा होते यायला मारता
आमच्या बाबाची एक इच्छा करायची घोड्यावर बसून राईड करायची आहे, महाबळेश्वरला न्यायचे बाबाला.
असं आहे.
मग सगळे जाऊ आता, जाऊ आपण.
कवा
तुम्हाला पण जायचे ना गोव्याला?
हा कवा आता कवा
मग जाऊ गोवा महाबळेश्वर काढू आता एकच महिन्या परत.
लावून निघलं नाही ना.
मोर कुठे आहे तिथं? अरे मोर आहेत.
ए लावून निघलं.
हा लावून वगैरे झाल्यावर जाऊ.
हे कसं आहे?
हे मस्त बनवलं ना अजून आता ते झाल्यावर लय भारी दिसतील.
जाय पाहिजे
आता कापले नव्हतं.
त्या बाजूला जाऊ.
मोर आहेत, कासव,
ओम बरोबर ना
पेंटनाग आणि कासव.
नाही दादा कोण माणूस आहे
वाव. ओ
दाराशी बनवले.
हं? मग जागे होत. ही बघ, ही भानुबाई,
काय
काय म्हणतो का?
हा,
भानुबाई मेंढरा.
ही मेंढरा. ही बाजू इकडे.
हेलको हेलको जय मल्हार, जय भानुबाई.
जय मल्हार.
उठून ना.
गाईस इकडे बघा रोशनला टच पान आले, हात कसलं कापताना इकडे बघा.
अरे त्याला समजून
तवरा ना समजत बाबा.
समजा त्याला अंगाला हात हलतात ते.
ए बघ बघ कसं हालतात, आखी पत्ती आलं होतं का मुकला वाटत
मुकला ना, मुकला ना, जरा गडबड होत उम्याचे भाई.
का परत उठले.
माझ्या भाई तुझा हात कापतात, मी काय करू?
मग हात कापता ना.
तू आता दारू दे जराशी.
दारू आणा चाललेलो र मी.
सोडाचाच पांटाक.
गप्प बसा तुम्ही. त्याला होऊ दे, होऊ दे डबा. अरे तू मीठ
थांब ना बाळा, तू इथं घे या.
तू मीठ का ना पत्ती पान सोडता विचार करता त्यांचं ते बघत ना.
परत बघून दे नीट.
बघ बघ नीट बघ.
ना तर इथं कसा माहिती आहे का मी
उद्या तू नको बरोबर.
झाली.
अरे उन्हे त्याला सांग तरी यार.
ना ना सांगू नको, झाले ती सांगतो मी.
नको.
अंगण आला अंगण.
झाली.
थांब उतर.
उतरतो लगेच
चक्कर अजून
किती पानं उचल.
उतर. एक,
झाली.
दोन, ही तीन, ही आता सुटला.
हा जिंकला जिंकला.
त्रास सारखं होते तो.
तर आम्ही इथं धोंडजला आलोय सुदामदाला भेटायला, आमच्या वंचे धनगराला. आम्हाला पाठीमागे ढोलांग आपला सीट पण ना उघडला, सगळं गेलं तिकडे हात मिलवाला, आमदाराला भेटायला गेलं सगळं.
त्याच्याशी
अरे ओय! आम्हाला कोला, अरे सीट तर कर आम्हाला. असा तो मुख्यमंत्री आले समोर ना, सगळं धावत गेलं त्याला हात मिलवाला आम्हाला टाकून. ना तर तुम्ही काय तुम्ही काय मिस्त मुख्यमंत्र्याला भेटायला गेला, सीट तर पुढे घे
उतरायचं होतं का थांबले? तुम्ही माणसं नसेल ना, दुसऱ्या माणसाच्या दुसऱ्या माणसाची नाही करायचं नाही.
कामाला नाही. तर चला तुम्हाला दाखवतो आमच्या धनगराचा घर. आम्ही बघितला नव्हता, आम्ही म्हणून आलो इकडे. अरे बाबा, हा त्यांचा गाव आहे पूर्ण.
दिवस
हा
इथला लोकेशन टाकायला जगदीश मामांच्या गावला.
हा हा सुदाम धनगरचा भाऊ, मोठा भाऊ. हे पण मोठा भाऊ का?
ओळखते बघ.
खंड्या कुठे खंड्या?
तिघ पण सेम.
बोलायला येत नाही.
यो तो
काय हा
ओळखला, सगळ्यांना ओळखला. मी कोण मी कोण?
तो ना चालला.
ओळखी
ही मूर्त ओळखतो.
आत्माराम शेठ माहितीये का? ओ बाबा, आत्माराम शेठ माहितीये?
रमेशा पोऱ्या, रमेश शेठ.
परत.
नातू नातू.
ना तुम्ही.
चला,
टाकला का?
यो सुदामदाचा घर. इकडं भांडे कशी इथे
भारी बनवले.
कोंबरे उमरे आहेत का?
हा कोंबड्या अंडे द्या मला.
हे बघ कोंबडी.
सुदामदाची हवेली.
सुदामदाच्या हवेला बंगल्यावर.
जे सुदामदाचा हवेली.
आमच्या गावातले लोक काय घरना बघितला ना, त्यासाठी आलो आम्ही. मी पण नव्हता बघला.
सुदामदा आम्ही झोपलो तू आता.
हा, इथंच यायला पाहिजे होता वस्तीला. मग
इथं झोपलो तो.
काका आलता इथं?
आलता की.
मग झोपलो तो एक रात. कैलास नाही आणलं आम्हाला ना.
पूजा कुठे आहे पूजा?
कैलास नाही आणलं तर आला.
बुजा तिकडे नाही, बाहेरच असतो काही वेळ.
बाहेरच का? बरं आहे, मस्त घर आहे.
खर्चच नाही करणार. आता आमचा रमेश शेठ रिटायरमेंट झाले, साधे आका पण रिटायरमेंट झाले.
हे बाय, पाणी पुण्यापासून पडतं होतं.
इकडे टेम्पल ना अजून पाऊस काय?
मग आमच्याकडे बारा दिवस पाणी नव्हता.
आपण चौघ जण धंदा करू बकऱ्यांचा.
बारा दिवस पेरणीवरून बारा दिवस तशी वाढली.
जागा आमची, सगळं आम्ही मिळून द्याव शेडबीट.
आता सुरू झाले काल परवा दिवशी.
चालेल ते बघ.
समलाजी तुम्ही
ते आता ते काय झाले हे वालदा, तुला आता बघ, तुम्हाला मोडी माझी असती बोलण्याची, तुला सांगू का?
काय याला मला झाला
अंगानच नाही तर काय घ्यायला.
ना. पण आता तू क- बाबाला काय बोलला ना की बर्थडे बोलतो काय म्हणून तर आले आहो.
हो हो, विषय बड्डे आले आले न्याला तर आंबो जापा सर
इकडे आंबू शेठ
आंबा आता
सुदामदा,
आंबा काय जमीन तर नाही ना इकडं.
आता आंबा बघ. ए, जमीन घ्यायची का?
सुदामदा जमीन कशी आहे?
घ्यायची का जमीन? लई जमीन निघली आता.
किती कसे एकर?
नाही, पण ते रोडचा भाव. जमीन लई बेकार आहे पण.
रोडचा भाव म्हणजे कशी एकरी कशी?
एकरी गुंठे, आता एकरी तर नाही जायचं.
गुंठ काय?
ह्या रोडने लई आगाऊपणा केला ना.
हा रोड आला रोड.
काहीच तर आता आपण निघालोय सुदामदाच्या इथून आणि आंबा काकांच्या फ्रेंडला भेटायला गेले, अजून येत नाही. तर घरा बघा कसले भारी भारी बांधलं तिकडे. आंबा काका कुठे गेले तर ना माहिती. सगळे आम्ही इथं आंबा काकाला बघायला धावतोय. तो आला का निघू आपण डायरेक्ट आता जेजुरीला. तिकडनं जेवण वगैरे बनवायला घेतलंय सगळ्यांनी. आम्ही जाऊन जेवू आणि थोड्या वेळात जेमतेम एक दोन वाजता निघू. तर चला भेटू आता तिकडे. सगळी मंडळी आहे, वाट बघत असेल.
हं?
सगळं तरणं आहेत आमचं बाबा बाबा सगळं तरणं. हे बघ केस लावले काले, सगळं कालं. तुमचं झालं सफेद.
नाही पण मागचा आहे आमच्या इथे.
आमचा बाबा तर पुढचा असेल
कसा?
आत्माराम शेठ.
माझ्या पुढचा.
मग अजून काल केस.
का
कलर लावायची कलर.
हा, कलर करून ठेव.
हा पंधरा पंधरा.
पिकला पिकला त्यांच्या केस कलर लावला असेल.
आला आंबा का, आता आम्ही निघू.
हा
कधीपासून बघतोय मधु काका गेले बघायला, तुला भेटला का?
ठीक आहे.
आहे ना, चला. इकडे मधु काका गाडीचा सौदा करतो बहुतेक, घ्यायची आहे वाटतं बहुतेक. का मा मधु काकाला गाडी घ्यायची का? भात भात या करायचा, भाताची मशीन आहे ती. आम्ही जेवण वगैरे केलं आणि निघालो. अर्ध्या रस्त्यात पण आलो, अर्ध्या रस्त्यात सगळं कापून झालं आणि इकडनं डायरेक्ट निघू आम्ही घरी. तर चला, आमच्या गाड्या पण भरल्या, निघाली. शेटने लय आंबा घेतल्यात. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.